मित्रांनो, आज ओळकाईवाडी फायनलचे मानकरी दिनेश भाऊ मराठे आणि ताज यांचे बाबुराव आप्पा वायकर अशी जुगलबंदी होती मित्रांनो. तरी आजच्या जुगलबंदीचा बंदी ओळकाईवाडी एक नंबर फायनलचे मानकरी आहे. मित्रांनो, आज हा काळू बैल आज फायनलचा मानकरी ठरला ताज. मित्रांनो, आजच्या फायनलचे मानकरी दिनेश भाऊ मराठे का? दिनेश भाऊ मराठ्यांचा कार्तिक.
4 नंबर बाळासाहेब कपडांचे आहे चेअरमन.
ए नाना, याला कुठं मारायचंय?
बाबा झालं.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. करतो मी बघा.
ओळकाईवाडी बैलगाडा शर्यत 2 नंबर फायनलचे मानकरी आज श्री सुरेश शेठ उकाजी गायकवाड यांचा हा बाबड्या आज 2 नंबर फायनलचा मानकरी आहे. मित्रांनो, ओळकाईवाडी बैलगाडा शर्यत फायनलचे मानकरी MG 46 लक्षा बंडाभाऊ पडवळ यांचा लक्षा. माधू शेठ खाडे, औंढे मावळ यांचा इजा आज 5 नंबर फायनलचा मानकरी ठरला मित्रांनो.
14 नंबर काळूभाऊ नारायण झाले शंभर झाले जुगलबंदी.
मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.